नमस्कार, मी Harshada Parab आणि तुम्ही पाहताय हे Mumbai Tak चं लाईव्ह बुलेटिन आहे. पुढच्या काही मिनिटात दिवसभरातली एक महत्त्वाची बातमी आपण जाणून घेणार आहोत. मागच्या काही दिवसांपासून बीड massajog इथले सरपंच संतोष देशमुख यांच्या खून प्रकरणाच्या संदर्भामध्ये वेगवेगळे आरोप झालेले आहेत, वेगवेगळ्या पद्धतीनं माहिती समोर आलेली आहे. पण या सगळ्या प्रकरणामध्ये सातत्यानं एक नाव घेतलं गेलं ते म्हणजे वाल्मिक कराडचं. वाल्मिक कराडला अटक होणार की walmik karad शरण येणार याच्याबद्दल आता आपण अगदी थोड्या वेळात माहिती घेणार आहोत. विशेष म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये आता जोरदार चौकशी सुरू असल्याची माहिती समोर आलेली आहे. सीआयडीच्या नऊ पथकांकडून सध्या फरार आरोपींचा शोध सुरू आहे. तीन फरार आरोपी ज्यांच्यावर खुनाचा गुन्हा दाखल आहे त्यांच्याबरोबरच वाल्मिक कराडला सुद्धा शोधण्यासाठी ही पथकं रवाना झाल्याचं म्हटलं जात आहे. राज्यात आणि त्याचबरोबर देशभरामध्ये walmik karad आणि खुनाच्या गुन्ह्यामधले तीन जे आरोपी आहेत त्यांच्या त्यांचा तपास सध्या सुरू आहे. या सगळ्या प्रकरणामध्ये मागच्या काही दिवसांपासून सीआयडी कडनं सुमारे दीडशे अधिकारी कर्मचारी या सगळ्या प्रकरणावर तपास घेत आहेत, चौकशी करत आहेत आणि विशेष म्हणजे आतापर्यंत शंभर जणांची कसून चौकशी सीआयडी कडनं झाल्याचं म्हटलं जात आहे. या सगळ्या प्रकरणाच्या संदर्भामध्ये आरोप सुरू आहेत, पत्रकार परिषदा होत आहे, तिथं बीडमध्ये गावकऱ्यांकडनं आंदोलन सुरू आहे. तसंच बीड इथल्या राजकारणामधले महत्त्वाचे नेते या सगळ्या संदर्भात मध्ये नवीन नवीन आरोप करत आहेत. या सगळ्याच गोष्टी सुरू असताना एकीकडे काही ठिकाणी व्हॉट्सअपवर असा मेसेज फिरतो आहे ते म्हणजे की वाल्मिक कराडला अटक झालेली आहे. जी माहिती सध्या आपल्या हाती आहे त्यानुसार अद्याप पावे तो वाल्मिक कराडला अटक झालेली नाहीये, पण अशीही माहिती समोर येते ते म्हणजे की walmik karad शरण येण्याची शक्यता आहे. बीडमधनं योगेश काशीद आपल्याशी जोडले गेलेले आहेत. योगेशकडनं माहिती घेऊयात. बीडमध्ये सध्या कशा पद्धतीनं तपास सुरू आहे, सीआयडीच्या पथकांकडनं किंवा तिथल्या सूत्रांकडनं काय माहिती मिळालेली आहे आणि विशेष म्हणजे walmik karad शरण होण्याची शक्यता शरण येण्याची शक्यता आहे का आणि कधी शरण येऊ शकेल, वाल्मिक कराडच्या संदर्भामधली काय माहिती योगेश?
नक्कीच पाहायला गेलं तर नक्कीच पाहायला गेलं तर बीडमधील massajog चे मयत सरपंच संतोष देशमुख यांना जाऊन आज बावीस दिवस पूर्ण होतात आणि कुठेतरी सीआयडी कडून या तपासाला वेग आल्याचं पाहायला मिळत आहे. अद्यापर्यंत आपण पाहू शकतो की बीडमध्ये जवळपास चार दिवसापासून सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी जे आहेत ते बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये तळ ठोकून आहेत आणि एकंदरीत पाहायला गेलं तर जे जे की अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोरुडे असतील किंवा पोलीस अधीक्षक जे आहेत सचिन पाटील असतील यांच्याकडनं जवळपास शंभरहून अधिक लोकांची चौकशी जी आहे ती अद्यापर्यंत पूर्ण झालेली आहे. विशेष म्हणजे या चौकशीमध्ये आपण पाहू शकतो की walmik karad यांच्या पत्नी मंजिरी कराड आणि त्याचबरोबर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जे जिल्हाध्यक्ष आहेत राजेश्वर चव्हाण आणि एकंदरीत पाहायला गेलं तर walmik karad यांचे दोन अंगरक्षक आहेत त्यांची देखील कसून चौकशी जी आहे ते सीआयडी कडनं करण्यात आलेली आहे. या चौकशी दरम्यान जे आहे ते सीआयडीच्या काही हाती धागेदोरे लागल्याची प्राथमिक माहिती समोर येत आहे. मात्र असं जरी असलं तरी walmik karad यांची संपत्ती गोठवण्यात आलेली. त्याचबरोबर walmik karad यांचे संपूर्ण जे बँकेतील अकाउंट जे आहे ते देखील सील करण्यात आल्याची प्राथमिक माहिती आणि विश्वसनीय सूत्राकडून समोर आलेली. मात्र असं जरी असलं तरी walmik karad आज आज किंवा उद्या दोन दिवसामध्ये शरण येणार येणार असल्याची देखील माहिती समोर आली. त्याचबरोबर walmik karad यांना पुण्यामधून अटक केल्याची माहिती देखील काही सोशल माध्यमांवरती समोर आलेली. मात्र त्याच्या त्याच्या त्यावरती देखील पोलिसांनी कुठल्याही प्रकारचा दुजोरा दिलेला नाही. असं जरी असलं तरी walmik karad दोन दिवसामध्ये शरण येणार आहे. त्याचबरोबर walmik karad यांच्या कुटुंबियांच्या आणि त्यांच्या नातेवाईकांची चौकशी केली. दुसऱ्या दिवशी देखील walmik karad यांच्या पत्नी ज्या आहेत मंजिरी कराड यांना केज पोलीस ठाण्यामधून सीआयडी कडनं बोलवण्यात आलं होतं. जवळपास एक तासाहून अधिक जी चौकशी आहे ती walmik karad यांच्या पत्नीची झालेली आहे. मात्र आज आपण बघू शकतो की काल दिवसभरामध्ये जे की युती प्रदेश अध्यक्ष संध्या सोनवणे आहेत अजित पवार गटाच्या, त्यांची देखील चौकशी जवळपास चार तास ही चौकशी जी आहे ते बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये चाललेली आहे. त्याचबरोबर त्यांच्यासोबत चार महिलांची देखील चौकशी बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये झालेली आहे. या चौकशी अंती सीआयडीच्या हाती काही धागेदोरे लागल्याची माहिती जी आहे ते विश्वसनीय सूत्राकडून मिळत आहे. आजपर्यंत आपण बघू शकतो की शंभरहून अधिक लोकांची चौकशी सीआयडी कडून करण्यात आली. या चौकशी अंती सीआयडीच्या हाती काही धागेदोरे लागल्याची माहिती आहे. आणि त्याचबरोबर आपण बघू शकतो की काल एक मोठी अपडेट म्हणावी लागेल जे की मयत सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण झालं. ज्या गाडीमधून अपहरण झालं त्या गाडीचा नंबर आहे एम एच चौवेचाळीस झेड त्र्याण्णव तेहतीस असा नंबर आहे.
आपण त्या बातमीकडे येऊयातच, पण तुम्ही दोन गोष्टींचा उल्लेख केला. एक म्हणजे walmik karad यांची बँक खाती गोठवण्याच्या संदर्भामधले आदेश हे सीआयडी कडनं देण्यात आले होते. walmik karad यांच्याबरोबरच इतर जे आरोपी आहेत त्यांच्या म्हणजे सुमारे सहा चार आरोपींच्या बँक खाती गोठवण्यात आलेली आहेत आणि त्याचबरोबर पासपोर्टवर सुद्धा कारवाई करण्यात आलेली आहे. म्हणजे आरोपी देशाच्या बाहेर पळून जाऊ नये यासाठीच्या हालचाली सुद्धा सीआयडी कडनं सुरू करण्यात आलेल्या आहेत. तुम्ही जसं सांगताय त्याप्रमाणे काही महत्त्वाची माहिती समोर आलेली आहे. त्याच्यानुसार walmik karad यांच्या पत्नीची सुद्धा चौकशी झालेली आहे अशी माहिती समोर येते आहे. ही चौकशी केव्हा झालेली आहे, कोणी केलेली आहे ही चौकशी, कुठे झालेली आहे ही चौकशी आणि walmik karad यांच्या पत्नीच्या चौकशीसाठी walmik karad म्हणजे मंजिरी कराड कराड यांना बोलावण्यात आलं होतं, तर ते का बोलावण्यात आलं होतं?
नक्कीच walmik karad यांच्या पत्नी मंजिरी कराड यांची पहिल्या दिवशी म्हणजे सत्तावीस डिसेंबर रोजी जे आहे ते बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये सीआयडीचे अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बोर्डे आणि पोलीस अधीक्षक सचिन पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली त्यांच्या उपस्थितीमध्ये जे आहे ते जवळपास दोन तासाहून अधिक चौकशी जी आहे ते पहिल्या दिवशी सत्तावीस डिसेंबरला झालेली आहे. त्याचबरोबर त्याच दिवशी walmik karad यांचे दोन अंगरक्षक असलेले त्यांची देखील सखोल सखोल अशी आणि कसून चौकशी जी आहे ते बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये सचिन पाटील जे की पोलीस अधीक्षक आहेत त्यांनी केले आहे. मात्र याच्यानंतर पुन्हा दुसऱ्या दिवशी म्हणजेच काल एकोणतीस तारखेला देखील मंजिरी कराड यांना केज पोलीस ठाण्यामध्ये बोलवण्यात आलेलं होतं आणि त्याच केज पोलीस ठाण्यामध्ये जवळपास दोन तासाहून अधिक चौकशी जी आहे ते मंजिरी कराड यांची झालेली आहे. ह्या चौकशीच्या अंतीनंतर जवळपास आपण बघू शकतो की राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी जे आहे ते walmik karad यांचे संपूर्ण बँकेचे अकाउंट सील करण्याचे आदेश जे आहेत ते सीआयडीला दिले आणि आदेशानंतर सीआयडीने तात्काळ संबंधित विभागाला संपूर्ण अकाउंट सील करण्यात आले करण्यात यावी अशी सूचना दिल्यानंतर वाल्मिक कराडसह अन्य जे तीन आरोपी आहेत खुनाच्या गुन्ह्यामधील sudarshan ghule असेल, मग सुधीर सांगळे असेल आणि आणखी एक आरोपी यांचे देखील जे संपूर्ण बँकेतील खाते जे आहे ते गोठवण्यात आल्याची माहिती समोर आलेली. मात्र ही चौकशी का करण्यात आली, walmik karad यांच्या पत्नी जी मंजिरी कराड आहे त्यांना पुन्हा का बोलवण्यात आलं याची आपण माहिती जी आहे ते सूत्रांनी आणखी तरी आपल्याला दिलेली नाही किंवा अशी अधिकृत माहिती जी पोलिसांनी समोर आणलेली नाही. मात्र असं जरी असलं walmik karad आणि मंजिरी कराडांमध्ये काही फोन कॉल झालेले आहेत का, त्यांच्यात काही संवाद झालेला आहे का, काही माहिती समोर येते का, तपासामध्ये आणखी काही समोर येते का, हे पाहण्यासाठीच मंजिरी कराड यांची पुन्हा एकदा सीआयडी कडून चौकशी केलेली आहे.
तुम्ही म्हणताय त्याप्रमाणे मंजिरी कराड यांची चौकशी झालेली आहे. दोन अंगरक्षकांची सुद्धा चौकशी झाली आहे. walmik karad यांचे जे दोन अंगरक्षक आहेत त्यांची सुद्धा चौकशी झालेली आहे. आणखीन या प्रकरणामध्ये कोणाकोणाचे जे walmik karad यांचे निकटवर्तीय समजले जातात किंवा त्यांच्या जवळचे आहेत यांची चौकशी झालेली आहे, त्यांच्या संपर्कात होते म्हणून चौकशी झाली आहे का, की इतर काही माहिती समोर आल्यामुळे ही चौकशी झालेली आहे? किती जणांची सत्तावीस डिसेंबर पासून चौकशी झालेली आहे आणि बीड पोलीस आणि सीआयडी अशी कोणाकोणाकडनं ही चौकशी झालेली आहे?
नक्कीच पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की पंचवीस तारखेपासून जे सीआयडीचे पथक आहे बीडमध्ये तळ ठोकून आहे. अप्पर पोलीस महासंचालक प्रशांत बरुडे सुरुवातीला आले, ज्या दिवशी आले त्या दिवशी त्यांनी पोलीस अधीक्षक नवनीत कावंत यांची भेट घेतली. त्याच्यानंतर त्यांनी केज पोलीस ठाणं गाठलं, ज्या ठिकाणी घटना घडली, ज्या ठिकाणावरून अपहरण झालं, या संपूर्ण घटनास्थळाचा देखील त्यांनी आढावा घेतलेला आहे. त्याचबरोबर जवळपास वरिष्ठ अधिकाऱ्यांसोबत सात तास चर्चा जे आहे ते सीआयडीचे वरिष्ठ अधिकाऱ्यांनी केलेले आहे. आणि त्याच्यानंतर जवळपास आज चौथा दिवस झाला जे की सीआयडीचे पथक बीडमधील बीड शहर पोलीस ठाण्यामध्ये तळ ठोकून आहे. आणि याच दरम्यान जवळपास शंभरहून अधिक लोकांची चौकशी केल्याची माहिती समोर आलेली. मात्र याच्यामध्ये विशेष पाहायला म्हटलं तर जे की मंजिरी कराड असतील, मग दुसरी बाब म्हटलं तर राष्ट्रवादी अजित पवार गटाचे जिल्हाध्यक्ष राजेश्वर चव्हाण असतील, त्याचबरोबर जे की युतीच्या प्रदेशाध्यक्ष आहे संध्या सोनवणे यांची चौकशी करण्यात आलेली, त्याचबरोबर जे की walmik karad यांचे दोन अंगरक्षक आहेत त्यांची देखील चौकशी करण्यात आलेली आहे. आणि त्याचबरोबर आपण पाहू शकतो की जवळपास त्यांचे जे जवळचे नातेवाईक आहेत दहा दहा लोक आहेत असे नातेवाईक ज्या जे की त्यांचे विश्वासू म्हणजे मित्र आहेत किंवा त्यांचे निकटवर्ती आहेत त्यांची देखील कसून चौकशी जी आहे ते सीआयडी ने केलेलं आहे.
हम्म. हम्म. हम्म.
आणि त्याचबरोबर ज्या ज्या लोकांना ह्या संपूर्ण घटनेच्या दरम्यान फोन गेले होते, फोन कॉल झालते, त्यांच्या काही संभाषण झालते, त्या लोकांना देखील चौकशीच्या फेऱ्यामध्ये जे आहे ते सीआयडीनं बोलवलेलं आहे. आणि अद्यापपर्यंत जवळपास शंभर लोकांची चौकशी झालेली आहे.
हम्म. योगेश, खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये आणखीन एक महत्त्वाची माहिती येते आहे ती म्हणजे की संतोष देशमुख यांचं अपहरण झालं आणि त्यांची हत्या झाली, तर ती जी गाडी होती स्कॉर्पिओ गाडी ती पोलिसांच्या ताब्यात आहे आणि त्या गाडीमध्ये असलेले ठसे आणि आरोपींचे ठसे मॅच झाल्याची माहिती आहे. सीआयडी कडनं या सगळ्या संदर्भामध्ये तपास करण्यात आला होता. या सगळ्या संदर्भात अधिक माहिती काय आहे? स्कॉर्पिओ स्कॉर्पिओमध्ये आढळलेले ठसे, कुठल्या आरोपींशी हे ठसे मॅच झालेले आहेत, किती आरोपींशी हे आरोपींचे ठसे या गाडीत आढळलेले आहेत आणि या स्कॉर्पिओ गाडीमध्ये दोन मोबाईल आढळले होते. या दोन मोबाईलमधनं सुद्धा सोळा फोन एका बड्या नेत्याला गेल्याची माहिती समोर येते आहे आणि त्याचबरोबर संतोष देशमुख यांना मारहाण केल्याचे काही व्हिडिओ सुद्धा समोर आलेले आहेत. या व्यतिरिक्त या मोबाईलमध्ये काय आढळलेले आहे, स्कॉर्पिओ गाडीमधले जे ठसे आहेत ते कुठल्या आरोपींशी मॅच झालेले आहेत, त्याचबरोबर काय या सगळ्या संदर्भामध्ये गाडी संदर्भामध्ये अधिक माहिती समोर आलेली आहे, त्यातले सापडलेल्या पुराव्यांसंदर्भात अधिक माहिती सापडलेली आहे? योगेश.
नक्कीच पाहायला गेलं तर मयत सरपंच संतोष देशमुख यांचं नऊ डिसेंबर रोजी जे की डोणगाव टोल नाक्यावरनं साडेतीनच्या दरम्यान अंदाजे त्यांचं अपहरण करण्यात आलं. याच अपहरणामध्ये वापरण्यात आलेल्या दोन गाड्या आहेत, त्या की स्कॉर्पिओ गाड्या आहेत, त्याच्यामधील एक गाडी जी आहे ते पोलिसांनी आणि सीआयडीने ताब्यात घेतलेली आहे. काळ्या रंगाची स्कॉर्पिओ आहे आणि त्याच काळ्या रंगाच्या स्कॉर्पिओमध्ये जे की नंबर एम एच चौवेचाळीस झेड त्र्याण्णव तेहतीस अशा नंबरची गाडी जी आहे ती sudarshan ghule याची आहे. हा sudarshan ghule जे आहे ते फरार झाल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. तो sudarshan घुलेला सापडण्यासाठी जवळपास नऊ पथकं जे आहेत ते सीआयडीनं आपले जे आहे ते वेगवेगळ्या भागामध्ये पाठवण्यात आले. जवळपास त्याच्यामध्ये दीडशेहून अधिक जे आहे ते कर्मचारी आणि अधिकारी असणार आहेत. वेगवेगळे मग कर्नाटक असेल, मध्य प्रदेश असेल, राजस्थान असेल, अशा वेगवेगळ्या भागामध्ये सीआयडीनं जे पथकं जे आहेत ते कालपासून रवाना केलेले आहे. त्याचबरोबर या sudarshan घुलेसह walmik karad असेल, सुधीर सांगळे असेल आणि आणखी एक आरोपी आहे. जवळपास चार आरोपी जे आहेत ते फरार आहेत. एक खंडणीच्या गुन्ह्यामधील walmik karad आणि खुनाच्या गुन्ह्यामधील तीन आरोपींना वेगवेगळ्या भागामध्ये सीआयडीचे जे नऊ पथकं आहेत ते तैनात करण्यात आलेले आहेत.
हं. हं.
मात्र याच्यामध्ये विशेष बाब म्हणावी लागेल, ज्यावेळेस अपहरण आणि खून करण्यात आला आणि खुनाच्या नंतर धाराशिव मार्गे जी गाडी जी आहे ते जात असताना धाराशिव पोलिसांनी गाडी अडवली.
हं.
याच दरम्यान sudarshan ghule आणि जे की सुधीर सांगळे आणि आणखी त्याच्यासोबत एक आरोपी होते ते मग Vishnu चाटेला अटक केलेली आहे. या लोकांमध्ये जे दोन फोन होते ते दोन फोन त्यांनी घाईमध्ये त्या गाडीमध्ये विसरले आणि तेच फोन आता सीआयडीच्या हाती लागलेले आहे. त्या पोलिसांनी जे की फोन जप्त करण्यात आले तेच फोन आता सीआयडी कडनं वर्ग करण्यात आलेले, सीआयडी कडे देण्यात आलेले. त्याच फोन कॉल मधनं जे आहे ते जवळपास सोळा फोन एका बडा नेत्याला गेल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. हे सोळा फोन नेमके कोणत्या नेत्याला गेले, त्याचबरोबर या फोनमध्ये काही व्हिडिओ शूटिंग देखील समोर आलेले आहे, जे की ज्यावेळेस मयत सरपंच संतोष देशमुख यांना मारहाण करण्यात आली त्याच मारहाणीच्या दरम्यान जवळपास चार ते पाच जे आहे ते व्हिडिओ कॉल आणि काही व्हिडिओ देखील समोरच्या मोठ्या नेत्याला पाठवल्याची माहिती देखील समोर आलेली आहे.
हं.
नेमकी तो मोठा नेता कोण, जो की आपण पाहू शकतो की व्हिडिओ कॉल नेमकी सोळा फोन कोणाला केले हे देखील जे की सीआयडीच्या चौकशीमधून समोर येणार आहे. मात्र सोळा फोन असतील किंवा मग जे काही व्हिडिओ असेल आणि ते मोबाईल असेल ते आता पोलिसांच्या हाती लागल्याची जी माहिती आहे ते सूत्रांनी दिलेली आहे. मात्र आपण पाहू शकतो की सुरुवातीपासूनच बीडमध्ये ज्यावेळेस मूक मोर्चा झाला त्या मूक मोर्चामध्ये देखील सुरेश अण्णा धस असतील किंवा बजरंग सोनवणे असतील, sandeep kshirsagar असतील, प्रकाश सोळंके असतील, जे की छत्रपती संभाजीराजे असतील आणि अन्य मनोज जरांगे असतील, या मंडळींना आपण पाहू शकतो की जे काही फोन कॉल कोणाला केले, व्हिडिओ कॉल कोणाला केले, तो walmik karad यांनाच केल्याची देखील माहिती जी आहे ते आरोप प्रत्यारोप जे आहेत ते इथं मूक मोर्चाच्या दरम्यान झालेले आहेत.
हं. हं.
मात्र ते फोन कोणाला केले आणि का केले याची देखील चौकशी झाली पाहिजे अशी ज्या वेळेस मागणी केली त्याच वेळेस संपूर्ण जे कॉल जे आहे ते सोळा फोन मोठ्या नेत्याला केल्याची माहिती समोर आलेली आहे.
हं.
तो मोठा नेता कोण आहे ते देखील चौकशी अंती समोर येणार आहे. मात्र आज आपण बघू शकतो की मोठी अपडेट म्हणावी लागेल.
हं.
त्याचबरोबर जे की पासपोर्ट आहे ते पासपोर्ट देखील संपूर्ण रद्द करण्याची रद्द करण्यात आल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. मात्र असं जरी असलं त्याच काळ्या कारपेमधनं जे काही आरोपी गेले होते ते आरोपी जे की मग प्रतीक घुले असेल, जयराम चाटे असेल, जे की मग Vishnu chate असेल आणि एकंदरीत पाहायला गेलं तर केदार असेल, या संपूर्ण आरोपींना बीड पोलिसांनी ताब्यात घेतलेला.
हं.
याच आरोपीच्या आणि त्या गाडीमधील ठसे जे आहे ते जुळल्याची माहिती जी आहे ती मोठी माहिती म्हणावी लागेल पोलिसांनी दिलेली आहे, सूत्रांनी दिलेली आहे.
हम्म.
जे की काळ्या कारपेमधून या संपूर्ण आरोपींनी मयत सरपंच संतोष देशमुख यांचं अपहरण करून खून करण्यात आला होता आणि खुनाच्या नंतर हा मृतदेह जे आहे ते दैठणा भागामध्ये फेकण्यात आला होता. आणि याच्यानंतर ज्यावेळेस आरोपींनी जो मृतदेह फेकला आणि हा मृतदेह फेकून आरोपी पसार होण्याचा प्रयत्न झाला, मात्र त्या काळ्या कारपेमधनं ज्या आरोपींना आपलं पलायन केलं आहे किंवा त्या काळ्या कारपेमधनं ते पुढे प्रवास करत होते त्या दरम्यानचे काही ठसे जे आहेत ते बीड पोलिसांच्या हाती आलेले आहेत. ते ठसे आणि आरोपींचे ठसे हे जुळल्याची माहिती जी आहे ते समोर आलेली आहे.
हम्म. योगेश, या सगळ्या संदर्भामध्ये काल सुद्धा चौकशी झाल्याची माहिती आहे. संध्या सोनावणे ज्या राष्ट्रवादी काँग्रेस म्हणजेच अजित पवार गटाच्या ज्या प्रदेशाध्यक्ष आहेत, युवती प्रदेशाध्यक्ष आहेत, त्यांची काल चौकशी झाल्याची माहिती समोर आली आहे. त्यांनी असं सांगितलं ते म्हणजे की सात तास चौकशी झाल्याचं म्हटलं जात होतं, पण आपली काही सात तास चौकशी झाली नाही, तर आपल्याबरोबर इतरांची सुद्धा चौकशी सुरू झालेली आहे आणि काही महत्त्वाचे प्रश्न विचारलेले आहेत. त्यांचं असं म्हणणं आहे की कॉन्फिडेन्शियल आहे हा सगळा मुद्दा, त्यामुळे प्रश्नोत्तर काय झाली, काय विचारण्यात आलं याच्याबद्दलची माहिती दिली नाही, पण आपण जी उत्तरं दिली त्याच्यावरनं चौकशी करणारे अधिकारी हे समाधानी होते आणि जेव्हा जेव्हा पोलिसांकडनं चौकशीसाठी बोलावण्यात येईल आपण तिथं जाऊ. संध्या सोनावणे यांना चौकशीसाठी का बोलावण्यात आलं होतं? त्यांचे काही फोन कॉल झाले होते walmik karad यांच्यासोबत किंवा मग इतर काही माहिती समोर आली म्हणून त्यांना काल चौकशीसाठी पोलिसांकडनं बोलावण्यात आलं होतं का? नेमकं का बोलावण्यात आलं होतं? इतर जे लोकांना बोलावण्यात आलं होतं त्याच्यामध्ये कोण कोण होतं? हे पक्षाशी किंवा मग तिथल्या स्थानिक संघटनेशी निगडीत असलेले कार्यकर्ते पदाधिकारी होते की इतर कोणी होते? वाल्मिक कराडचे नातेवाईक होते किंवा मग इतर संतोष देशमुख यांचे नातेवाईक होते, फरार आरोपींचे नातेवाईक होते, नेमक्या कोणाकोणाची काल चौकशी झालेली आहे? योगेश.
नक्कीच पाहायला गेलं तर आपण बघू शकतो की सुरुवातीपासूनच एकंदरीत पाहायला गेलं तर जे काही मयत सरपंच आहे संतोष देशमुख यांच्या हत्येला बावीस दिवस पूर्ण होतात. मात्र याच्यात विशेष बाब मानावी लागेल की दोन कोटी रुपये मागितल्या प्रकरणी walmik karad आणि त्यांचाच मावस भाऊ असलेला Vishnu chate, जो की हा Vishnu chate राष्ट्रवादी अजित पवार गटाचा केजचा तालुका अध्यक्ष होता. ज्यावेळेस खंडणीचा गुन्हा आणि खुनाच्या गुन्ह्यामध्ये कटकारस्थान रचल्यामुळे त्याच्यावरती दोन गुन्हे आणि त्याचबरोबर अठराशे असे वेगवेगळ्या प्रकारचे तीन गुन्हे जे आहेत ते Vishnu chate आणि walmik karad आणि अन्य मंडळींवरती आरोपींवरती दाखल करण्यात आलेले आहेत. मात्र हा जो Vishnu chate आहे तो मावस भाऊ आहे, त्याचबरोबर तो राष्ट्रवादी अजित पवार गटाचा जो पदाधिकारी होता, केजचा तालुका अध्यक्ष होता.
हम्म
हा तालुका अध्यक्ष असल्यामुळे जे की आपण बघू शकतो की या दरम्यान जे की ज्यावेळेस घटना घडली, नऊ डिसेंबरला घटना घडली, सहा डिसेंबरला पवनचक्की प्रकल्पावरती आणि विंडमिलवरती काही वाद घडला, या वादाचा व्हिडिओ व्हायरल झाला. या संपूर्ण सहा डिसेंबर आणि त्याच्या अगोदर काही दिवसांपूर्वी या संपूर्ण घटनेमध्ये ज्या ज्या लोकांना फोन कॉल गेले, ज्या ज्या लोकांना फोन झाले, त्या संपूर्णच लोकांची चौकशी जी आहे ते सीआयडी कडनं करण्यात आली. मात्र विशेष बाब म्हणावी लागेल की जो की Vishnu chate हा राष्ट्रवादी अजित पवार गटाचा पदाधिकारी असल्यामुळं या पदाधिकाऱ्यांनी आणखी काही पदाधिकाऱ्यांना फोन केलेत का, जे की मग वाल्मिक कराडांना फोन झालेत, वाल्मिक कराडांच्या आणखी कोणाकोणाला फोन झालेत.
हम्म
मग त्याच्यामध्ये आपण बघू शकतो की सुरुवातीला राष्ट्रवादीचे जे की बीडचे जिल्हाध्यक्ष आहेत आणि dhananjay munde मंत्री यांचे निकटवर्तीय असलेले राजेश्वर चव्हाण यांची देखील चौकशी झालेली आहे.
हम्म.
राजेश्वर चव्हाण यांना लातूरवरून सीआयडीने बोलवण्यात आलेलं होतं. ही चौकशी देखील अधिक काळ चालली आहे. त्याचबरोबर काल दिवसभरामध्ये मोठी अपडेट म्हणावी लागेल की राष्ट्रवादी अजित पवार गटाच्या युतीच्या प्रदेशाध्यक्ष संध्या सोनवणे यांना देखील बोलवण्यात आलं होतं. हे का बोलवण्यात आलं आहे हे देखील आता विश्वसनीय सूत्रांकडून समोर आलेलं आहे. आपण बघू शकतो की याच दरम्यान अपहरण आणि खुनाच्या दरम्यान कोणाकोणाला फोन गेले, कोणत्या लोकांना फोन झाले याची देखील माहिती जी आहे ते सूत्रांनी दिलेली आहे. याच ज्या ज्या लोकांना फोन झाले ते त्या लोकांना देखील आता सीआयडीने समोर आणलेलं आहे किंवा त्यांच्याकडून चौकशी केलेली आहे.
हम्म. हम्म.
याच याच कारणामुळे जे आहे ते संध्या सोनवणे यांना बोलवण्यात आलं होतं. मात्र याच्यानंतर ज्यावेळेस संध्या सोनवणे यांनी संपूर्ण चौकशी झाल्यानंतर ते बाहेर आले आणि त्यांनी माध्यमांशी बोलताना असं देखील म्हटलेलं आहे की जर आपण एखाद्या पक्षाचे पदाधिकारी असो आणि आपल्याला जर चौकशीसाठी बोलवलेलं असेल तर आपण येणं काय चुकीचं नाही, आपण आलंच पाहिजे, जी काही माहिती जी आहे ती आपण दिलीच पाहिजे.
हम्म.
ह्याच पद्धतीने ज्यांनी त्यांना जे जी माहिती विचारण्यात आलेली आहे ती माहिती संपूर्ण जी आहे ते सीआयडीच्या वरिष्ठ अधिकाऱ्याकडे दिलेली आहे. त्याचबरोबर संध्या सोनवणे यांच्या सोबत जे आहे ते चार महिलांची देखील चौकशी झालेली आहे.
हम्म.
असं जरी असलं सात सात तास जरी चौकशी झाली
या चार महिला कोण आहेत योगेश, ज्यांची चौकशी झालेली आहे संध्या सोनावणे बरोबर?
नाही नाही ते ते अद्यापर्यंत तरी पोलिसांकडून समोर आलेलं नाही किंवा त्यांच्या अधिकृत नावं देखील आपल्याला समोर आलेली नाहीत. अशी माहिती देखील पोलिसांनी किंवा सीआयडीनं आपल्यापर्यंत पोहोचलेली नाही किंवा आपल्याला ती दिलेली नाही.
हम्म हम्म. योगेश म्हणत आहेत त्याप्रमाणे संध्या सोनावणे ज्या युवती प्रदेशाध्यक्ष आहेत राष्ट्रवादी काँग्रेसच्या, त्यांना त्यांची चौकशी झालेली आहे आणि त्याच्याबरोबर आणखीन चार महिलांची चौकशी झाल्याची माहिती सध्या समोर येते आहे. पण या महिला कोण आहेत याच्याबद्दल माहिती नाही. पण हा मंजिरी कराड याची यांची चौकशी झाल्याची माहिती सुद्धा आपल्याला योगेशनं दिलेली आहे. योगेश, या सगळ्या संदर्भामध्ये आणखीन सुद्धा महत्त्वाची अपडेट अशी आहे ती म्हणजे की धनंजय मुंडेंच्या राजीनाम्याची मागणी विजय वडेट्टीवार यांनी केलेली आहे. तशीच ती मागणी अंजली anjali damania यांनी सुद्धा केलेली आहे आणि मागच्या काही दिवसांपासून ही सातत्यानं मागणी होत राहिलेली आहे. आता जी माहिती येते माझ्या समोर एक बातमी आलेली आहे ती म्हणजे दिव्य मराठीची. या दिव्य मराठीच्या बातमीमध्ये काही गोष्टींचा उल्लेख केलेला आहे, ज्यात त्यांनी असं म्हटलंय ते म्हणजे की वाल्मिक कराडचं शेवटचं लोकेशन हे उज्जैनमध्ये सापडलेलं आहे आणि त्यानंतर ते लोकेशन गायब झाल्याची माहिती आहे. इथं अशी माहिती आहे. ही बातमी मी पुन्हा एकदा सांगते, ही बातमी मुंबई तकची नाही. या बातमीबद्दलची कुठलीही खात्रीशीर कन्फर्मेशन आपल्याकडे नाहीये. हा, पण दिव्य मराठीनं याबद्दलची बातमी दिलेली आहे आणि त्यात असं म्हटलेलं आहे की ज्यावेळेस गुन्हा नोंद झाला त्या दिवशी कराड हा मध्य प्रदेशातल्या उज्जैनमध्ये होता. विशेष म्हणजे त्या यावेळी त्याच्यासोबत अंगरक्षक पोलीस कर्मचारीही होता. तेरा डिसेंबरपर्यंत तो मध्य प्रदेशातच असल्याचं मोबाईल लोकेशन लोकेशनवरून स्पष्ट झालं, पण नंतर मोबाईल बंद झाल्यानं त्याचा शोध लागलेला नाही असं म्हटलेलं आहे. वाल्मिकी कर वाल्मिक कराडचं शेवटचं लोकेशन हे उज्जैन असल्याचं इथं म्हटलेलं आहे.
अकरा डिसेंबरला वाल्मिक कराडवर खंडणीचा गुन्हा दाखल झाला होता आणि त्यानंतर आता आजची ही तीस तारीख आहे. इतक्या दिवसांपासून म्हणजे साधारण आपण असं म्हणूयात ते म्हणजे की अकरा बारा दिवस झाले walmik karad हा कुठ वीस दिवसांपासून अधिक काळ झालेला आहे. walmik karad हा फरार आहे, शरण येण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. पण योगेश, या सगळ्या संदर्भामध्ये अधिक माहिती काय आहे? बीडच्या तिथं म्हणजे वाल्मिक कराडचे जवळचे जे लोक आहेत त्यांच्यामध्ये काय चर्चा सुरू आहे, कार्यकर्ते पदाधिकाऱ्यांमध्ये काय चर्चा सुरू आहे? walmik karad हा शरण येण्याची शक्यता आहे का, तो कुठे असल्याची शक्यता आहे किंवा कुठे असू शकतात असं म्हटलं जात आहे, कोणा बरोबर असू शकतात असं म्हटलं जात आहे? walmik karad आणि जे गुन्ह्यातले म्हणजे खुनातले तीन आरोपी आहेत यांच्याबद्दलची काय माहिती सध्या समोर येते आहे आणि त्यांच्या जवळचे नातेवाईकांकडची चौकशी झालेली आहे का, त्यांच्याकडनं काय माहिती समोर आलेली आहे, कार्यकर्त्यांचं काय म्हणणं आहे राष्ट्रवादी काँग्रेसच्या? योगेश.
नक्कीच पाहायला गेलं तर अकरा डिसेंबर रोजी walmik karad यांच्या विरुद्ध जे आहे ते खंडणीचा गुन्हा दाखल झाला आणि याच याच दिवशी walmik karad यांची एक जी Facebook पोस्ट आहे की श्री क्षेत्र उज्जैन महाकाल ज्योतिर्लिंग दर्शनाची अशी एक Facebook पोस्ट आहे, त्याच्यासोबतच काही लोक देखील त्यांच्यासोबत आहेत त्या फोटोमध्ये दिसतात. त्याच्यानंतर आपण बघू शकतो की मंत्रिमंडळाचा विस्तार झाला आणि त्याच्यानंतर एक जी पंधरा डिसेंबरची पोस्ट आहे ते देखील Facebookवरती आहे. मात्र त्याच्यानंतर जे वाल्मिक कराडचं आहे ते not reachable दाखवतात. असं जरी असलं तर walmik karad जे आहे ते आपण बघू शकतो की वेगवेगळ्या भागामध्ये असल्याची माहिती देखील समोर आलेली आहे. मात्र ती माहिती खात्रीलायक आहे का हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
मात्र असं जरी असलं तरी काल जवळपास आपण बघू शकतो अद्यापर्यंत जे आहे ते शंभर लोकांची चौकशी झालेली आहे. या चौकशी अंती देखील सीआयडीचे वरिष्ठ अधिकारी बीडमध्ये तळ ठोकून आहेत आणि एकंदरीत पाहायला गेलं तर कुठेतरी walmik karad खंडणीचा गुन्हा आणि खुनाचा गुन्हा याच्यामध्ये कुठेतरी समतोल किंवा जे आपण बघू शकतो कुठेतरी धागेदोरे पाहायला मिळत आहेत आणि या धागेदोऱ्यामुळे walmik karad यांच्या पत्नीची देखील दुसऱ्यांदा चौकशी झालेली आहे. त्याचबरोबर जे की आणखी एक राष्ट्रवादी अजित पवार गटाचे पदाधिकारी आहेत त्यांची देखील बसून अशी चौकशी झालेली आहे. याच्यावरून आपल्याला पाहू शकतो की जवळपास सोळा फोन कोणत्या नेत्याला गेले हे देखील आपण वारंवार सांगतोय, कारण की ज्या अर्थी सोळा फोन गेलेत तो नेता कोणता, त्या सोळा फोनमध्ये काय संभाषण झालेले आहे, त्याचबरोबर तो नेता जर असेल तर त्या नेत्याने आणखी कोणत्या नेत्याला फोन केलेले आहेत हे देखील पाहणं महत्त्वाचं असणार आहे.
हम्म
असं जरी असलं तरी आजच्या घडीला आपण बघू शकतो की नऊ डिसेंबरला महेश सरपंच यांचा खून झाला, क्रूर असा खून होता आणि आज आज तीस तारीख आहे, अनेक दिवस उलटून गेलेले आहेत, बावीस दिवस पूर्ण होतात. मात्र असं जरी असलं तरी अद्यापपर्यंत चारच लोकांवरती कारवाई झालेली आहे किंवा चार लोक चारच लोकांना अटक केलेली आहे. जवळपास सात लोकांवरती हा एफ आय आर दाखल आहे, मात्र चारच लोक अटकेमध्ये आहेत, जे की मग खंडणीच्या गुन्ह्यामधील walmik karad देखील फरार आहे. मात्र याच्यावरती आपण बघू शकतो की मूक मोर्चा निघाला, बीडमध्ये मूक मोर्चा झाला. याच मूक मोर्चानंतर जे आहे ते राज्याचे मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी दोन वेगवेगळे आदेश जे आहेत ते संबंधित विभागाला दिल्याची माहिती देखील समोर आलेली आहे किंवा तसे माध्यमांना देखील बोलताना त्यांनी सांगितलेलं आहे. असं जरी असलं walmik karad यांची संपत्ती गोठवण्यात यावी, त्याचबरोबर walmik karad यांचे संपूर्ण अकाउंट जे आहे ते सील करण्यात यावे.
हम्म
याच्यामध्ये एक मोठी माहिती म्हणावी लागेल आताच्या क्षणाची आपण बघू शकतो की जर walmik karad जर सापडत नसेल तर त्यांच्या नातेवाईकांची देखील संपत्ती गोठवण्यात यावी किंवा त्यांचे संपूर्ण अकाउंट जे आहे ते सील करण्यात यावे, अशी देखील माहिती सूत्रांकडून आपल्याला मिळत आहे. त्याचबरोबर sudarshan ghule असेल किंवा सुधीर सांगळे असेल आणि आणखी एक आरोपी असेल यांच्या देखील नातेवाईकांची संपूर्ण संपत्ती जी आहे ते तात्काळ गोठवण्यात यावे अशी देखील माहिती आता समोर येत आहे.
हम्म
त्याचबरोबर संपूर्ण त्यांचे अकाउंट जे आहेत ते सील करण्यात यावे अशी देखील माहिती आता समोर येताना पाहायला मिळते. मात्र असं जरी असलं तरी आज घटनेला बावीस दिवस पूर्ण होतात आणि बावीस दिवसामध्ये पोलिसांनी काय कारवाई केली किंवा काय काय कारवाई झाली हे तरी अद्यापर्यंत प्रसार माध्यमांसमोर त्यांनी काही माहिती दिलेली नाही. मात्र असं एकंदरीत माहिती समोर येते की ज्या पद्धतीने आरोप प्रत्यारोप झाले बीडमध्ये संपूर्ण नेते मंडळी जी आहे त्या प्रकरणामध्ये तात्काळ कारवाई झाली पाहिजे, आरोपी समोर आले पाहिजे, walmik karad याच्या विरुद्ध तीनशे दोन प्रमाणे गुन्हा दाखल झाला पाहिजे आणि walmik karad यांना अटक झाली पाहिजे अशी जी मागणी जी आहे ते sandeep kshirsagar असतील, एक मग प्रकाश सोळंके असतील, suresh dhas असतील, विजयसिंह पंडित असतील, हे नेते मंडळी करताना पाहायला मिळते. त्याचबरोबर बीडच्या मुक मोर्चामधून देखील आपण पाहू शकतो की जर dhananjay munde यांना जर पालकमंत्री पद येत असाल तर बीडचं पालकत्व मी स्वीकारायला तयार आहे असं छत्रपती संभाजीराजे यांनी सांगितलेलं आहे. नंतर हे देखील आपण पाहणं पाहणं महत्वाचं असणार आहे की बीडमध्ये दोन कॅबिनेट मंत्रीपद आहेत, नक्कीच येणाऱ्या काळामध्ये पालकमंत्री पद कोणाला जाते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे. आज तरी याच पालकमंत्री पदावरून आरोप प्रत्यारोप होताना पाहायला मिळते आणि आजच्या आजच्या स्थितीला आपण बघू शकतो की दोन मोठमोठ्या कारवाया म्हणाव्या लागतील की एक दोन मोबाईल सापडले, की जे आरोपी आहेत अटकेमध्ये चार आरोपी त्यांचे ठसे जे आहेत ते कारपीच्या काही भागांमध्ये आणि त्या का जे की कारपीची चौकशी झाली त्यावेळेस लॅबमध्ये पाठवण्यात आले ते ठसे देखील जुळल्याची माहिती समोर आली.
हम्म हम्म हम्म
त्याचबरोबर नऊ पथकं जे आहेत ते वेगवेगळ्या ठिकाणी पाठवल्याची देखील माहिती समोर आलेली आहे. दीडशेहून अधिक जे अधिकारी आणि कर्मचारी याच्यामध्ये आहेत. आणि विशेष बाब म्हणजे आज आजच्या घडीला जे काही परळी जे परळीमध्ये walmik karad यांचं घर आहे त्या घराची देखील झाडाझडती घेण्यात येणार असल्याची देखील माहिती समोर येणार आहे.
हम्म
मात्र असं जरी असलं तर walmik karad आणि त्यांचा मुलगा जे आहे ते मुलाची देखील चौकशी होणार असल्याची देखील माहिती समोर येताना पाहायला मिळते.
हम्म हम्म
मग आता येणाऱ्या काळामध्ये walmik karad याच्या मुलाची देखील चौकशी होते का हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
कुठल्या मुलाची चौकशी होण्याची शक्यता आहे आणि ही चौकशी का होण्याची शक्यता आहे? walmik karad फरार असल्यामुळे ही चौकशी होण्याची शक्यता आहे की इतर कुठल्या कारणांमुळे, गुन्हा दाखल झाल्यामुळे, आरोप झाल्यामुळे ही चौकशी होणार आहे? योगेश.
नक्कीच आपण आपण नक्कीच नक्कीच आपण बघू नक्कीच आपण बघू शकतो की पहिल्या दिवसापासून जे की वेगवेगळ्या भागामध्ये जे की पथकं दाखल करण्यात आलेले, त्याचबरोबर जे आहे ते walmik karad यांना कोणाकोणाचे फोन गेले, काय फोन झाले किंवा walmik karad यांनी कोणाकोणाला फोन केले या सर्वच लोकांची तर चौकशी होते. मात्र विशेष बाब म्हणजे याच्यामध्ये त्यांचे नातेवाईक असलेल्या पत्नी जे आहेत ते मंजिली कराड आणि त्याचबरोबर आता त्यांची जे मुलगा आहे त्यांचा मुलाची देखील चौकशी या दरम्यान जे की खंडणी मागितल्या प्रकरणी walmik karad यांच्यावरती गुन्हा दाखल आहे, याच मुलाची देखील चौकशी होऊ शकते अशी विश्वसनीय सूत्रांची माहिती समोर आलेली आहे. मग चौकशी आणखी काय समोर येते हे देखील पाहणं महत्वाचं असणार आहे.
बरोबर. योगेश, धन्यवाद तुम्ही दिलेल्या या माहितीसाठी. दरम्यान काल प्राजक्ता माळी यांनी या अभिनेत्रीनं काल एक पत्रकार परिषद घेतली आणि त्यांच्यावर होणारे आरोप, त्यांचं घेतलं गेलेलं नाव, त्यांचे जे व्हिडिओ जाहीर करण्यात येते आहेत त्याच्या येत आहेत त्याच्यावर आक्षेप घेण्यात आलेला आहे. या सगळ्याच्या विरोधामध्ये काल मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांची सुद्धा प्राजक्ता माळीनं भेट घेतलेली आहे आणि कार ज्यांनी अशा पद्धतीचे आरोप केलेले आहेत, ज्यांनी बदनामी केलेली आहे त्यांच्यावर कारवाई करण्याच्या संदर्भामधली मागणी प्राजक्ता माळीनं केलेली आहे आणि या सगळ्या संदर्भात कारवाई करण्याचं आश्वासन सुद्धा देवेंद्र फडणवीस यांच्याकडनं देण्यात आलेला आहे. तसंच कालच्या या पत्रकार परिषदेनंतर विजय वडेट्टीवार यांनी असा आरोप केलेला आहे, ते म्हणजे की अभिनेते अभिनेत्री हे अशा खुनाबद्दल बोलतील का, असा सवाल सुद्धा त्यांनी उपस्थित केलेला आहे. दरम्यान pankaja munde यांनी मात्र प्राजक्ता माळीची बाजू घेणारी एक पोस्ट लिहिलेली आहे. या ट्वीटमध्ये स्वतः pankaja munde असं म्हणतायत की शक्तीशिवाय कुठल्याही नकारात्मक ऊर्जेचा संहार होऊ शकला नाही. त्रिदेव ही थकले की शक्तीचे आवाहन लागायचे, त्रिदेव कुणालाही वरदान द्यायचे आणि शक्ती संहार करायची. दुर्दैवी घटना हे कलयुगातील स्वतःला काहीतरी मिळवण्यासाठी काहीही करणाऱ्यांसाठी खाद्य आहे. भावना कुठे आहेत? चिमुकल्यांचे बलात्कार, पाशवी अत्याचार आणि निर्घृण हत्या या थांबवणं शक्य आहे ना, पण कायद्यानं, नियमानं. ते राहिलं बाजूला, नुसती चिखलफेक. दुर्दैवानं सॉफ्ट टार्गेट आहे स्त्री आणि तिचं सत्व. काल पाहावलं नाही पवित्र प्राजक्ताची पवित्र फुलं सांडताना. आजची समाजाची जमीन ते धारण करण्यासाठी संवेदनशील आहे, तरी एका शक्तीची दुसऱ्या शक्तीला आपसूक साथ मात्र राहावी. Be strong and make us proud of proud you all असं म्हणत त्यांनी ही पोस्ट टाकलेली आहे. खरं तर या सगळ्या संदर्भामध्ये विशेष म्हणजे दिवसभरामध्ये किंवा काल रात्रीपासून अशी चर्चा सुरू आहे, ते म्हणजे की walmik karad ला अटक होण्याची शक्यता आहे किंवा walmik karad शरण येण्याची शक्यता आहे. जेव्हापासून ही घटना घडलेली आहे, खरं तर वाल्मिक कराडवर खंडणीच्या संदर्भामध्ये गुन्हा दाखल आहे. असं असताना सुद्धा walmik karad या घटनेनंतर फरार का आहे असा सवाल उपस्थित करण्यात येतोय. वाल्मिक कराडला अटक करण्याची मागणी त्यानंतर व्हायला लागली आहे आणि जसं आपण पाहिलं त्याप्रमाणे अकरा डिसेंबरला खंडणीचा गुन्हा दाखल झाल्यानंतर walmik karad हा फरार आहे. खंडणीचा गुन्हा दाखल असताना walmik karad फरार असल्यामुळे त्याला अटक व्हायला हवी अशी सुद्धा मागणी करण्यात आली आणि त्याचबरोबर आकांचा आका असं म्हणत वाल्मिक कराडकडे सुद्धा बोट दाखवण्यात आलेला आहे. वाल्मिक कराडवर खुनाचा गुन्हा सुद्धा दाखल व्हायला हवा अशी मागणी सुद्धा करण्यात आलेली आहे. या सगळ्या गोष्टी किंवा हे सगळे आरोप सुरू असतानाच walmik karad शरण येण्याची शक्यता असल्याचं म्हटलं जात आहे. आता वाल्मिक कराडला पथकांकडनं सीआयडी पथकं जी रवाना झालेली आहे त्यांच्याकडनं अटक केली जाते का की walmik karad शरण येतो हे बघणं महत्त्वाचं आहे. सध्या जी काही सोशल माध्यमांवर चर्चा आहे किंवा राजकीय वर्तुळामध्ये चर्चा आहे त्याच्यानुसार dhananjay munde यांच्या राजीनाम्याची मागणी होऊ लागल्यानंतर walmik karad हा शरण येणार असल्याचं बोललं जात आहे. महत्त्वाचं आहे ते म्हणजे की ह्या सगळ्या चर्चा आहेत. walmik karad शरण येणार की सीआयडीची जी पथकं रवाना झालेली आहेत त्यांच्याकडनं अटक होणार हे बघणं महत्त्वाचं आहे असंही म्हटलं जातंय. आज दिवसभरामध्ये महत्त्वाची एक मोठी घडामोड घडण्याची शक्यता आहे या सगळ्या प्रकरणामध्ये. विशेष म्हणजे योगेशने सांगितलं त्यानुसार अनेकांची चौकशी झालेली आहे आणि ज्याच्यात वाल्मिक कराडचे निकटवर्ती आहेत, या व्यतिरिक्त काही पक्षातले जे पदाधिकारी कार्यकर्ते आहेत त्यांची सुद्धा चौकशी झालेली आहे. वाल्मिक कराडला ट्रेस करण्यासाठी ही चौकशी झाल्याचं देखील म्हटलं जात आहे. दिवसभरामध्ये कसं या सगळ्या संदर्भामध्ये महत्त्वाचे अपडेट्स येतात हे बघणं हे आपण बघणार आहोत. लाईव्ह आणि व्हिडिओच्या माध्यमातून ही माहिती आपल्यापर्यंत पोहोचवणार आहोत. मुंबई तकचं युट्यूब चॅनल जर सबस्क्राईब केलं नसेल तर ते अवश्य सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा जेणेकरून आम्ही लाईव्ह आलो काही महत्त्वाचा व्हिडिओ अपलोड झाला तर तुम्हाला त्याची माहिती मिळेल. आता या लाईव्हमध्ये मी थांबते आहे. हे लाईव्ह पाहिल्याबद्दल धन्यवाद.